कारंजा लाड येथे सर्वधर्म सामुदायिक प्रार्थनेचा कार्यक्रम संपन्न. भजन सत्संग व ग्रामगीता पठण संपन्न. कार्यक्रमाला सर्व महिला भजनी मंडळांचा सहभाग. श्री गुरुदेव सेवा मंडळांचा उपक्रम. कारंजा लाड अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम द्वारा संचालित श्री गुरुदेव सेवा मंडळ महिला व पुरुष भजनी मंडळ ग्रामजयंती चातुर्मासानिमित्त श्री गुरुदेव परिवाराचा मासिक सत्संग सोहळा, भजन सत्संग, प्रबोधन, ग्रामगीता पठण तसेच सर्वधर्म विशाल सामुदायिक प्रार्थनेचा कार्यक्रम स्थानिक श्री संत गजानन महाराज मंदिर, ममतानगर बायपास, कारंजा लाड येथे सौ अर्चनाताई कदम, योग शिक्षिका श्री प्रल्हादरावजी पानझडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. संबंधित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ माधुरीताई पापडे यांनी भूषविले. या कार्यक्रमाला व्याख्याते श्री महेंद्रजी सावके सामुदायिक प्रार्थनेच्या व श्री गुरुदेव सेवा मंडळ तसेच श्री गुरुदेव महिला भजनी मंडळाचे कार्य काय या विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये कारंजा लाड शहरातील सर्व महिला भजनी मंडळांनी आपला सहभाग नोंदविला होता. सर्वधर्म सामुदायिक प्रार्थनेनंतर राष्ट्रवंदना घेऊन समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री सुनीलभाऊ दसमुखे तर सूत्रसंचालन श्री गणेश गांजरे, सौ सीमाताई सातपुते यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन सो मनीषाताई वानखडे व प्रकाशक समन्वय समिती यांनी.